नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे एक वाजलेत आणि एक वाजता आपण आहोत आत्ता सध्या लोणावळामध्ये, तुंगारली. तुंगारलीतून ॲक्च्युली आपण बाहेर पडलो आहे. तुंगारलीला काल आपण आलेलो, रोहितचा एक शूट होता, तर तिकडे आपण सर्वजण एकत्र थांबलेलो बऱ्याच दिवसानंतर. रोहित नुस्ताफिर चॅनलचे चालक मालक, इकडे मी कोकणी निखिल आणि इकडे एस फॉर
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सतीश दादा. सर्वजण बऱ्याच दिवसानंतर भेटलेलो, बरीच सारी मजा मस्ती झाली. ती सगळी मजा मस्ती, विलाचे डिटेल्स कधी इकडे लोणावळ्या पट्ट्याला येत आहे तुम्ही तर बरेच सारे तसे ऑप्शन आहेत इकडे. पण काल आपण जे आलेलो त्याची सगळी व्हिडिओची डिटेल्स रोहितच्या चॅनलवरती आहे नुस्ताफिर, तर त्याच्यावरती डिटेल्स तुम्हाला मिळून जाईल. तर शूट वगैरे झाल्यानंतर आत्ता परतीचा प्रवास आहे खरं तर. तर लोणावळ्याला आहे ना आपला प्रभाकर दादा आहे मधलीवाडीतून आपल्या गावचा, तर त्याची स्टोरी आपण काहीतरी निवांतपणे सांगू. पण तो इकडे येऊन त्याने आत्ता चार फ्रँचायझी आहेत त्याच्या चिक्कीच्या, तर चिक्कीचे शॉप्स आहेत इकडे, तर ती तो चालवतो. त्याच्यानंतर इकडे लोणावळ्यामध्ये त्याचं असं टुमदार असं मस्त घरसुद्धा आहे. तर बघूया जमलं तर घरी पण जाऊ. पण सध्या आपण चाललो आहे वर्सोलीला, म्हणजे टोल नाक्याच्या आसपास लोणावळ्याच्या इथे त्याचं शॉप आहे. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे खरं तर. तर तिकडे सर्वजण जाऊ, त्याला भेटू आणि मग काय परतीचा प्रवास चालू करायचा आहे. तर हा रो रोड आहे जो की तुंगारलीतून आपण आता मेन रोडला चाललो आहे ना,
हो, वर्सोलीवरनं मेन रोडला.
मेन रोडला, Mumbai Pune old highway.
Mumbai हो आहे.
Okay
म्हणजे प्रॉपर लोणावळ्यात चाललो आपण.
ओके. दादाच्या दुकानामध्ये आलो आहे. तर आल्या आल्या जरा welcome drink, ऊसाचा रस. तर मंडळी लोणावळ्यामध्ये आपण आलेलो आहे. इथे आहे ना एक्झॅक्ट जर म्हटलं तर ग्रुप ग्रामपंचायत वर्सोलीचं कार्यालय आहे आणि ब्रिज आपण क्रॉस केला की त्याच्यानंतर इथे एक बोर्ड आहे, पुणे साठ किलोमीटर, कोल्हापूर तीनशे वीस आणि बँगलोर आठशे एक्क्याऐंशी असं बोर्ड आहे. त्या बोर्डच्या बरोबर ऑपोजिट साईडला इकडे प्रभाकर दादा आहेत, त्यांच्या दोन दुकान आहेत, एक lonavala chikki आणि या बाजूला दुसरी आहे maganlal chikki, अशी दोन शॉप आहेत. तर कधी लोणावळ्याला येत आहे तर लोणावळ्याला आल्यानंतर आपण कसं शक्यतो चिक्की घेतोच, तर दादाकडून तुम्ही घेऊ शकता. तर आपण सध्या सर्वजण तिकडे थांबलो आहे. ॲक्च्युली प्रभाकर दादा बऱ्याच वेळा म्हणायचं की तू ये आणि दाखव, तर आज सर्व आपली कोकणकर मंडळींनाच घेऊन आलो आहे आणि म्हटलं शॉप आहे आपल्या माणसाचं शॉप आहे आणि आपल्या गावातील ॲक्च्युली शॉप आहे, त्यामुळं मग म्हटलं प्रमोशन झालं पाहिजे, त्यासाठी सर्वांना घेऊन आलो आहे. तर लोणावळा साईडला येत आहे तर नक्कीच इथे व्हिजिट करायला विसरू नका. रोहित सर्व शिकून घेतोय.
नाही अरे, मी कसं लोणावळ्यात बऱ्याचदा येत राहतो, पण कधी आपल्याला काही प्रश्न असतात ना, जसं की मगनलाल काय आहे किंवा असं वेगवेगळं, किंवा मग चिक्कींचं थोडंसं नॉलेज आपण घेतोय सध्या, कारण असं आपल्याला आ- आतमधलं नॉलेज कोण देणार नाही.
हां हो हो, नेमकं काय ते तर आहे. तर बाय the way Prabhakar Gadshi दादा, तर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे आलो इकडे. मध्ये घरभरणी झाली, दादाचं आमंत्रण होतं, पण काय गावी होतं तेव्हा मी येता आलं नव्हतं. जमलं तर आपण जरा घरात पण एक फेरफटका मारून येऊ. वेळ आहे का तेवढा? घरी जायला वेळ आहे ना?
मला असतं, मला काय नाही.
ओके, घर जवळच आहे इथून, तर एक राऊंड मारून येऊ. कारण गावाकडची कोणतरी व्यक्ती अशा ठिकाणी शॉप आहे, घर आहे, तर जरा बरं वाटतं, अभिमान वाटतो. तर थोडा वेळ थांबलो आहे, उसाचा रस प्यायलो जरा, भरपूरच झाला आहे <laughs> उन्हातून. आणि बाय the way यांचा मुलगा प्रफुल, तर प्रफुल गडशी, तर हे दोन्ही शॉपच्या इथे हा असतो.
फुल असं पुण्यातच वाटतं, असं वाटत नाही.
आणि खास ना <laughs>
लोक सगळं पुण्यातच आहे.
तो पुण्यावाला
हा, पुण्यावालाच आहे तो.
होय ना. तर हा इकडचा सांभाळतो. लोणावळ्याच्या ते आपल्या दोन ब्रांचेस आहेत, तर प्रफुल सांभाळतो. आणि खंडाळ्याला पण दोन ब्रांचेस आहेत, तो मोठा मुलगा निखिल सांभाळतो.
हो ना, सात
खंडाळ्याला आपलं कुठे आहे दादा?
आर्किटेक्ट समोर, पोलीस ट्रेनिंग सेंटर सेंटर आहे ना समोर.
अच्छा, बघूया तिकडे काहीतरी जाऊ, जाता जाताना जमलं तर दाखवूया.
दाखवू, समजलं तर दाखवू.
काय तर मी येतो सांगतो.
हां असं तसं पण चालेल. चालेल, जरा गप्पा गोष्ट आम्ही करतोय, मग जरा घराकडे जाऊ. तर पॉईंट लक्षात ठेवा, वर्सोली ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर. इथे जमलं तर मी काहीतरी कॉन्टॅक्ट नंबर देण्याचा प्रयत्न करतो, किंवा गुगल मॅप वगैरे असेल तर गुगल मॅप वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर इकडे हे दादाचं पूर्ण दुकान आहे. आज दुकानाच्या आतमध्ये आल्यानंतर सगळं असं पाहायला मिळतंय. बऱ्याच वेळा lonavala chikki आपण बाहेरून घेतली, आज जरा आतून अनुभव होतोय. दादा भारी वाटतंय ना?
भारी भारी, म्हणजे आपल्या माणसं त्यांची चार दुकान इकडे असणं आणि त्यांच्या स्ट्रगल, त्यांची स्टोरी आता मी ऐकली.
एक नंबर. हो, स्ट्रगल स्ट्रगल आता दादाच्या चॅनलवरती ना शूट केलं मी, परत शूट घेतलं आहे.
हा, मी त्यांचं घेतलंय.
फक्त एवढंच आहे की एखादा वेटरपासून आलेला माणूस नंतर तो पार्ट टाईममध्ये चिक्कीच्या शॉपमध्ये लागला, तिथून हे सगळं साम्राज्य उभं राहिलं आहे.
उभं राहिले, उभं राहिले.
एवढी साधी सोपी स्टोरी नाही आहे ती, त्याच्यासाठी मोठा स्ट्रगल आहे.
बरोबर.
सात म्हणजे पंधरा एक वर्षाचा स्ट्रगल आहे.
आणि ह्याच्यात कसं कॉम्पिटिशन पण आहे. इथे तुम्हाला एक दुकान नाही, इथे तुम्हाला सतराशे साठ दुकानं मिळतील, कितीतरी आहेत.
कॉम्पिटिशन खूप आहे. हो, इथं तुम्हाला lonavala chikki, maganlal chikki अशी खूप तरी शॉप मिळतात, पण त्याच्यातून पण मार्ग काढून आज एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आहे.
त्यात पण आपलं हा बरोबर.
त्यासाठी हॅट्सऑफ आणि दादाला शुभेच्छा आमच्या राहतीलच.
शुभेच्छा शुभेच्छा.
आज सर्वजण आम्ही आलो आहे तर शुभेच्छा द्यायलाच आलो आहे.
होय,
आणि जरा आपल्या चॅनलवरती पण हा एक व्हिडिओ जाईल आणि त्या पद्धतीने काहीतरी एक छोटंसं खारीचा वाटा का होईना लागला तर कोणी आपले सबस्क्रायबर आलेच इथे, तेवढं दादांना हातभार लागेल.
बरोबर बरोबर. हातभार लागेल.
तर आता इथून आपण चाललो आहे दादांच्या घरी. घर पण एकदम छान आहे, फोटोमध्ये मी बघितलं, हे लोक पहिल्यांदा बघणार आहेत.
हा बरोबर.
तर घरभरणी आत्ताच झाले एक दोन महिन्यापूर्वीच, तर ते पण बघू आणि मग परतीचा प्रवास चालू करूया.
ओके. अच्छा, जाऊया. हो हो हो
दादाने ॲक्च्युली जेवणाचा आग्रह केलेला, पण म्हटले आज नको जेवायला, आपण परत कधीतरी येऊ.
हो ना,
आज जरा धावती भेट होती.
नेक्स्ट टाइम येऊया.
तर धावत धावत जाऊया. नेक्स्ट टाइम दादा येऊ निवांतमध्ये. चला जाऊया, घर आपलं जवळच आहे इथून.
भेटू.
या ना,
हो.
भेटू लवकरच.
या या.
तुम्हाला
माझ्याकडून भेटतो
अरे खास
असं काय पेमेंट वगैरे
नाही नाही, गावात.
या ना, तसं काय नाही, आपल्याला सपोर्ट झाला पाहिजे तुम्हाला.
अरे
नाही.
हा चालेल, मी तुम्हाला फोन करेन.
दादांकडून खास भेट आले सर्वांना, गिफ्ट.
गिफ्ट दिलं, गिफ्ट.
कोकणातून माणसं आंब्याच्या पेट्या देतात, लोणावळ्याची चिक्का लोणावळ्याची.
हा, लोणावळ्यातून lonavala chikki आल्यात. चला मंडळी, तर आपण जरा आता आतमध्ये गावामध्ये आलो आहे. दादाच्या शॉपमध्ये थोडा वेळ होतो, त्याच्यानंतर दादाच्या घरामध्ये आलो आहे. नवीनच घर बांधलं आहे. तर हे समोरचं बघताय तर हे घर आहे, आतमध्ये आहे लोणावळ्याच्या. इकडे डोंगर वगैरे आहेत मस्त.
नमस्कार, या.
यायचं का?
हो या.
काय दिले ते
डॉगी पण आहे मस्त,
बांधला नाही त्याला.
चार दुकानात त्यांची.
बांधलेला नाही, खुला आहे. त्या दादाचा राजवाडा लोणावळ्यातला.
अरे लोणावळ्यात घर म्हणजे मोठं आहे आज.
हो, पूर्ण वाडी राहील आपली ना, पूर्ण वाडी राहील एवढं आहे.
ते पाठीमागे एक रूम आहे,
हां अच्छा, इकडे एक बेडरूम.
तो एक बेडरूम आहे, तो एक तिकडं
अच्छा, तिकडे पण बेडरूम आहे. इकडे दोन बेडरूम, वॉशरूम आपण मोठ्याच्या मोठा ठेवला आहे.
बाथरूम.
ओके, हां हां हां
हा कॉमन आहे ना.
पाणी घ्या, पाणी.
हा एक रूम.
आहे ना तुम्हाला.
ओके, म्हणजे तीन रूम काढलेत, तीन रूम एक हॉल आणि किचन.
तरच ठेवलेलं आहे आधी खाल्लं हो, त्याला पण भरपूर लागतंय.
ओके, मस्त एकदम, मस्त एकदम.
एक दोन
हम्म
या काय वापरत नाही, ते तिकडंच असतं.
बॅकअपला. ओके, छान आहे.
कोण आलं ते तुम्ही कॉमन खास खास.
हां, त्याच्यासाठी हा खास आपला एक. ओके, मोठाच्या मोठा रूम आहे.
काय रूम मोठे आहेत, पक्के मोठे आहेत.
हो हो हो. नाही, त्या दिवशी गावाला आलेले ना घरभरणीला, तर काही यायला तेव्हा जमलं नव्हतं.
हा
आज म्हटलं आलो इकडे तर.
होय.
<laughs> हां, गावाकडचा कोरा चहा.
आम्ही नाही दुधाची नाही, दुधाला
होय ना,
गावाकडचा कोरा चहा आम्हाला
इथं
गावाकडचा कोरा चहा.
लय आवडतो, आम्ही बाकी कुठला नाही घेत.
होय ना, माझ्या व्हिडिओमध्ये पण तेच असतं बघता ना.
इथं म्हैशीचं वगैरे घरे घरे टाकायला लागत नाही का, ते पण आहे, पण आम्ही कधी घेत नाही ते.
<laughs> हां ओके.
आम्हाला ते दूधच आवडत नाही.
सवय सवय आहे ना
दुधाचं चहा ते बरोबर वाटत नाही.
ते तर आहे. नाही, आम्ही पण मुंबईला गावी कोरा चहा.
याच्याशिवाय फुकट.
होय, या चहा प्यायला या. चला, आता कधी मेमध्ये याल ना गावी?
या. हा आता मे महिन्यात यायचं.
चालेल, जीर्णोद्धाराला. चला परत येऊ काहीतरी.
हो.
ये
लोणावळ्याकडचं आपलं घर. <laughs> असं कसं हक्काचं घर असलं की जरा बरं वाटतं. या पट्ट्याला आता कधी आलो तर नक्कीच येईन काय ते. दादा म्हणतो पार्टी वगैरे करूनच जास, पण आज पार्टी नको ना दादा, घरी जायचं आहे.
नाही, आज पार्टी नाही, त्याला म्हटले पार्टी पेटी केली असती, बसलो असतो जरा
हां हो जरा निवांत, पण नाही म्हटलं निवांत येऊ काहीतरी.
निवांत बसायला येऊ काहीतरी.
हां आज कसं घरी पण जायचं, दादाला पण दुकानावर जायचं आहे.
हो,
चला निघूया आता. चला मंडळी आता निघूया परतीच्या प्रवासाला लोणावळा टू नालासोपारा.
नाला असू.
तर बघूया जेवणाचं काहीतरी आता मध्ये जुगाड करूया. दादांच्या दुकानात गेलेलो, घरी गेलेलो, चहा पाणी झालं, जेवायचा आग्रह होता पण म्हटलेलं जेवण नको, कारण सकाळी आपण निघालो विलावरून तेव्हा पण थोडा नाश्ता केला होता. त्याच्यानंतर मगाशी चिक्की खाल्ली, आता चहा प्यायलो, सगळं असं थोडंफार काहीतरी बाहेर खाऊ तरी पण जातो होता.
हो, असं तर
पण म्हटलं घरचं जेवण म्हणजे मग काय एकदा जेवायला बसलो की माझ्या वहिनी काय सोडणार नाहीत, खा. सो म्हटलं थोडंफार परत काहीतरी येऊ खायला. दादाने आम्हाला इथपर्यंत सोडलं, तसा रस्ता थोडाफार माहिती होताच, पण तरी पण म्हणलं सोबतीला येतो. तर आता इथून आपल्याला लोणावळा स्टेशनच्या इथून आता कसं कसं जायचं रोहित नेल आपल्याला.
काय मार्केटमध्ये आपण लोणावळा स्टेशन स्टेशनच्या बाजूलाच आहे.
अच्छा ओके, हे लोणावळा मार्केट पूर्ण.
कुमार रिसॉर्टच्या बाहेर बाजूला बाहेर पडतो.
अच्छा, हा खंडाळा घाट उतार सुरू झाला ना.
हो.
बी एस सिक्स आणि बी एस सेवन दोन्ही बाजूबाजूला आहेत. बी एस सिक्स पाठी राहिली, तर बी एस सेवन निघाले पुढे. कुठे चालली गाडी?
ते नवीन आहे,
हे नवीन हो,
नवीन वर्जन लाल परी तासगाव मुंबई.
तासगाव मुंबई परळ. जेवायला थांबलोय, थोडंसं राईस वगैरे मागवलं आहे, हलकं फुलकं खाऊया आणि मग पुढचा प्रवास चालू करू.
हो.
चला म्हणजे जेवण झालेलं आहे, पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण कुठे एक्झॅक्ट आता?
पण कर्जत फाटा.
कर्जत फाट्यावर आहोत. तीन वाजून पंचेचाळीस मिनटं झाले. बघूया बोरिवली कधी गाठतोय ते. मध्ये एक हॉल्ट आहे,
Working day, office time.
Office timing आहे, कॉल्स खूप यायला लागलेत. चल बाय बाय बाय, चल बाय, चला वहिनी बाय, ओय बाय
चल भेटूया.
बाय, भेटू लवकरच फॅमिली सोबत.
बाय बाय. होय होय होय. तर दादाच्या इथे आलेलो, दादा हे दोघं जण निघालेत.
Thank you शॉपला व्हिजिट केल्याबद्दल.
होय होय, आंबे भेटलेत.
आंबे भेटले का मला?
मला पार्सल करा,
अविनाशनी ऑर्डर केलेत,
पार्सल करतो तुला, उद्या करतो.
पार्सल कर, उद्या कर पार्सल, म्हणजे मग जरा घरी पण जरा मजा करू
हां,
पिकलेले येतील.
आंब्याची. हो हो,
काय काहीतरी रेसिपी दाखव.
स्टॉक संपले आता ना.
नवीन नवीन स्टॉक उद्या येणार आहे ना, संपला आजचा ते आहे ना.
हो, आता माल चालूच असतो आपला कंटिन्यू.
हा निखिलला जाऊ दे, मग आम्हाला उद्या.
हां,
चला भेटू मग, बाय.
त्यांनी अगोदर बुक केलेला.
ओके, तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर काय नंबर आहे दादा?
Eight zero nine seven two double six two nine four हा नंबर सेव्ह करून ठेवा.
ओके, कॉल आणि व्हॉट्सअप.
कोकणातले कुठलेही प्रोडक्ट. हां, कॉल व्हॉट्सअप दोन्ही.
ओके, म्हणजे आंबेच नाही, मसाले झाले, त्याच्यानंतर बरेच काय काय तर लिस्ट लिस्टमध्ये मी देतो नावं.
कडवे चवळी सगळे आहे. आणि आपली वेबसाईटसुद्धा आहे W W W Ratate Bandhu dot com.
हां, Dot com, त्याच्यावरती पण आपण ऑर्डर डायरेक्टली करू शकतो.
ते बघा तुम्हाला बघ. हो,
ओके, तर दादाजी आलेलो जरा शॉपमध्ये पण होतो थोडा वेळ. चला, होय,
आम्हाला चांगलं वाटलं आलात तुम्ही. असे येत राहा इकडे.
दादाचा शॉप दाखव.
हां इकडेच बाय the way shop आहे सेक्टर चारला, सेक्टर चारला रटाडे बन हो रटाडे बंधू मसाले, अस्सल कोकणी मसाले.
हो, सेक्टर चार, न्यू पनवेल सेक्टर चार.
तर भेटू लवकरच परत मग.
हो, जरूर जरूर या.
ओके, आले की मग तुला सांगतो, येऊ दे उद्या.
बाय बाय. ये जरूर.
हो हो चला.
चला, तो बा निखिल गेला.
निखिलला भेटली रिक्षा, बाय. चल चला मंडळी, निखिल आणि सतीशाला सोडून आम्ही आता निघालो आहे बोरिवलीच्या दिशेने, म्हणजे बोरिवलीपर्यंत. रोहित असेल मग आपल्याला जायचं आहे नालासोपारा. संध्याकाळची सनसेटची वेळ आहे मस्त. रात्रीचे किती वाजले माहिती का? आठ वाजून तीस मिनटं झालेत. आपण किती वाजता निघालो माहिती आहे तुला? सातच्या आसपास ना?
लवकर सातला असता याचं ऑफिस सुटलं, त्याच्या अगोदर आपण निघालो.
मग हां, आपण सहा सव्वा सहाला निघालो असणार. तरी पण अजून कुठे आहे माहिती आहे का?
Santa Cruz,
Santa Cruz.
Santa Cruz.
इकडे मला वाटतं एक दीड तास तर इथेच गेला आहे ट्रॅफिकमध्ये. बाय the way सानपाड्याला मंदारला पण आपण घेतला आहे. तो आता विचार करतोय मी ट्रेनने गेलो असतो तर बरं झालं असतं. आणि त्या सात वाजता ऑफिसमधून सुटतो, नऊ वाजता घरी ना.
हो,
हां, तर आता जसं बस आले साडेआठला इथेच आहे. आपल्या दहा तर पक्के आहेत. असू दे आता काय. ये है मुंबई मेरी जान. रोहित चल बाय बाय.
चल बाय बाय. चिक्की वाटप चालू.
चल बाय. फायनली आपण नऊ पंचेचाळीसला आलो बाबा.
हो, तुझी दहाची ट्रेन.
दहाची ट्रेन भेटेल मला.
चिक्की वाटप चालू आहे, चिक्की वाटप.
हां, चिकी वाटप चालेल. चल मग करतो फोन रात्री.
हा, चिक्की बघा किती दिली आहे, अर्धा किलो.
सावका सावका सगळी पाडली.
दादांची कृपा.
दादांची.
चला मंडळी, रात्रीचे साडे अकरा वाजलेत. मग अकरा वाजता आलो, फ्रेश वगैरे मस्त झालो. जराशे खिचडी बनवायला सांगितलेले, खिचडी खाल्ले. आणि आता जरा अवनीसोबत टाइमपास असेल आणि मग झोपायचं आहे दिवस.
मी जेवण करते का पप्पा?
कसलं जेवण करते?
भात चिकन बाबूला.
चिकन भात. अवनी चिकन भात बनवते बाबूला ना, मला नाही. मला काय बनवते?
हे मम्मी बोलते तुमची.
हो काय, माझ्यासाठी मम्मी बनवते.
आ, बाबू आपला आता तुम्ही जाणार तुम्ही दुपारी
तू कधी बनवून देणार मला? काय बनवणार? हम्म. मस्त प्रवास झालाच. ॲक्च्युली दादाला पण भेटलेलो.
चालते तुम्ही कधी.
तर प्रभाकर दादाची ॲक्च्युली हां हो हो, प्रभाकर दादाला पण भेटून झालं. लोणावळ्याला बरेच दिवस जायचं होतं, तर आज सर्वच मंडळी होती तर तिकडे पण गेलो. त्याच्यानंतर सर्व मित्रांसोबतचा एन्जॉय पण झाला दोन दिवस. आणि <clears throat> येता येता सतीशच्या घराच्या इथून पण आलो. आणि फायनली आता रात्रीच्या गर्दीतून हां
बघ काय
हां दहा वाजताची बोरिवली विरार गाडी पकडून घरी आलो.
जेवण.
आणि आता जरा अवनीसोबत टाइमपास.
तुम्ही ट्रेनने आले?
हां
ट्रेनने तुम्ही आले?
हो, ट्रेनने आलो.
मी ट्रेनने आले.
तू पण आली?
हम्म.
काय करते तू हे
जेवण
असं पाण्यामध्ये?
कुठे गेलेली सांग, कुठे गेलेली तू सांग.
हम्म?
तू कुठे गेलेली?
मार्केटला.
काय आणलंस?
हम्म?
काय आणलंस?
मॅडमा मॅडमा
हां, बदाम, बनाना.
बनाना.
बेटा.
आणि काय आणलंस?
हम्म?
आणि काय आणलंस?
मी खाना आणलं.
नाही आणलं. कोण कोण गेलेलं?
हम्म?
कोण कोण गेलेलं?
चर्च.
आणि तेज आणि
हं? चर्च मी होती.
आणि मम्मी नव्हती?
मम्मी होती तेव्हा चालत.
होती? हो काय?
माझं रस्ताय
हां,
खाली रस्ताय वेगळे बाय दिसतोय असं.
रस्त्याने गेलेली? हो हो, तिकडून तिकडून गेलेली तू?
हम्म.
अच्छा. तवणीचा पसारा बघा, काय बनवते काय माहिती. पाण्या पाण्यात काय काय टाकलं नाही, बनवते.
इकडे बघ.
अवनीचा बाबू. अवनी झोपतोय, त्याला झोप आले, झोप.
तो तो झोपतोय.
हां, आणि तुला नाही झोप आली? बारा वाजायला आले. हां, कधी काय आहे?
अरे एक तू बघ ते.
कधी झोपणार अवनी तू?
हा आताच.
झोपणार कधी? मग चल झोपूया.
तुम्ही तुम्ही नमस्ते बोला आणि हो टाका माझ्या.
ओके, चला मंडळी, आता आलेलं आहे घरी, जरा आराम असणार, आता झोप पण आले.
हो काय करतो मी?
दिवसभर पण हां दिवसभर पण प्रवास होता, तर प्रवास करून एक घरी येऊन जेव्हा फ्रेश झालो ना, भारी वाटलं.
नको नको. बघ, दाखव. नको, हे बघ, नको काढले दोन दोन.
हां, नका काढले. ओके, तर चला म्हणजे लावणीसोबत जरा खेळणार, मग झोपणार.
तो बघ बाबू देतो कसा.
कसा रडतो? कसा रडतो? अवनी कशी रडते? काय रडते?
अशी जाते खाली खाली जाते अशी.
हो काय? चला आता पुरतं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye. Bye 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 का अवनी?
Bye bye. उद्या भेटूया.
ओके, चल चल बाय बाय कर.
Okay, bye bye mummy, bye bye.
See you,
Bye bye.
see you.
See you.
Okay.
तुम्ही जाताय?
हो.
जाऊ नका, तुम्ही झोपा.